रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
मिरजेत महापालिकेतर्फे शिवजयंती उत्साहात साजरी, अनेक वेशभूषेत विद्यार्थ्यांची निघाली रॅली. आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून भव्य अशी रॅली मिरज शहरातून काढण्यात आली.
महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार आज महापालिकेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करून मिरजेतील बहुतांश शाळेतील मुले या रॅलीत सहभागी झाले होते. यामध्ये मुलांनी विविध महापुरुषांच्या आणि पारंपरिक वेशभूषा केल्या होत्या. यामध्ये ढोल ताशांच्या वाद्यामध्ये मिरजेतून महापालिका ते शिवतीर्थपर्यंत रॅली काढण्यात आली. या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, मिरज हायस्कूल मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आणि सर्व अधिकारी सामील झाले होते.
आज छत्रपती शिवाजी महाराज यांची श- शिवजयंती आज आपण साजरी करत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार वेगवेगळे उपक्रम राबवून ही साजरी करायची होती. त्याप्रमाणे अ, सगळे प्रशासन आणि महानगरपालिका यांच्या वतीने आज आम्ही शाळेंच्या मुलांची छानपैकी रॅली काढलेली आहे. यामध्ये वेगवेगळे मावळ्यांच्या आणि पुरातन काळातील जे काही राजे महाराजे यांचे सगळे वेशभूषा परिधान करून पारंपरिक पद्धतीने पालखी घेऊन अ, आज ही रॅली कार्य मिरज मार्केट ते तीर्थपर्यंत काढून आम्ही ही शिवजयंती साजरी केलेली आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.